बच्चनचा चित्रपट होता इन्कलाब म्हणून, इन्कलाब चित्रपटामध्ये त्यानं सगळेच मारून टाकले होते, त्याला मुख्यमंत्री केलं होतं. तसं एकदा ही सगळेच मारून टाकावे आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला मुख्यमंत्री करावं.
माती खाऊन माती खाल्ली, गोवा खाल्ली, माती खाणारे लोक आहेत ती मंत्री, खासदार, आमदार गादोडून बोलायला म्हणून काय नाही. ही जरांगेची तुम्हाला केसाची बी बराबरी नाही म्हणून जरांगे पाटलाची एक देव मनुष्य आहे ती जरांगे पाटील म्हणजे पांडुरंगाचा अवतार असं मला तर वाटतंय.
आत्ताच वेळ आली त्याला त्याचा धडा शिकवायची. जरांगे पाटील देव माणूस आहे मराठे पै. जिथं जाताल तिथं लाख दोन लाखाची सभा होईल ग्रामीणला सुद्धा, ह्यांना कुत्रं सुद्धा येईना सभेला. ह ह्यांचे एवढे हाल झालेत. आणि चारशे पार म्हणते ह्याला महाराष्ट्रात चार सुद्धा भेटतात बघा बी जे पीवाल्याला.
गुत्तेदार नोकरदार मस्त मजे में, शेतकऱ्यांचे आहेत हाल, आमदार खासदार पेढे खाई, मजूर वर्ग भुके मरे, असा धंदा आहे.
राजकीय रणधुमाळी जनसामान्याच्या मनात चाललंय का हे जाणून घेण्यासाठी आज लातूर जिल् जिल्ह्यातील गादवडे या गावी आपण आलेलो आहोत. एक एक पाहायला गेलं तर आठ दिवस झालं या ग- आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने था थैमान घातलेलं आहे. दुसरीकडे शेतकऱ्याचा कणा बसवण्याचं काम या अवकाळी पावसाने केलेलं आहे. परंतु आजपर्यंत या दुष्काळी भागामध्ये एका एकाही अधिकाऱ्यानं पंचनामे करून अ, येथील शेतकऱ्याला धीर दिलेला नाही. तर या जाणून घेऊया नेमकं शेतकऱ्याच्या भावना काय आहेत, अ, होऊ घातलेल्या इलेक्शनवरती काय आहेत ते जाणून घेऊया. काय सांगाल मामा, सध्या राजकीय रणधुमाळी आहे व या गाव अ, या गावामध्ये किती पुढारी आले व शेतकऱ्याच्या हितार्थ काय निर्णय घेतला का?
शेतकऱ्याच्या हितासाठी एक बी निर्णय नाही घेतला नाही, पण जेवढे बी वर ही जी आहेत ही सगळे तज्ज्ञ गाढव आहेत, सगळे तज्ज्ञ गाढव हुशार आहेत आणि शेतकऱ्यासाठी काहीच बोलत नाहीत. शेतकऱ्यासाठी नाही. आज आम्हाला पाणी नाही, एकवीस टी एम सी पाणी महाराष्ट्र मराठवाड्यासाठी आरक्षित आहे, ह्याच्या पाहायच्यासाठी एक बी पुढारी बोलला नाही, आमदार नाही, खासदार नाही, काहीच नाही. आज शेतकरी मराय उरला आहे, फाशी घ्यायला निघाले आणि ही निश्चय गटगू खातेत. हा
त्याला फोड आणि त्याला फोड.
कसं आहे आजची परिस्थिती, गुत्तेदार नोकरदार मस्त मजे में, शेतकऱ्यांचे आहेत हाल, आमदार खासदार पेढे खाई, मजूर वर्ग भुके मरे, असा धंदा आहे. पेढे खातेत आमदार खासदार, भुके मरतात शेतकरी.
या दहा वर्षाच्या राजकीय तोडातोडी फोडाफोडीमध्ये आपल्याला काय वाटतं की दहा वर्षामध्ये काय विकास झाला असेल?
अहो ह्यांना लाजच नाही, ह्यांना तर फक्त गटगूसाठी ख कुठं देशाला लुटाय मिळते आणि कुठं खाया मिळते ह्याच्यासाठी पळाले सगळे. कोणाचा पक्ष कोणचा, कोण राहिला निष्ठावान कोण आहे, एक अवलाद आहे का निष्ठावान मला दाखवा, एक अवलाद. सगळे खाण्यासाठी आहेत. आणि हे टोळ्या आहे, हे टोळ्या आहेत यांच्या, यांचा मुकदम वेगळाच. आता शिवसेनेचा उद्धव ठाकरे मुकदम, शिव राष्ट्रवादीचा शरद पवार, त्याला फोडलं की अजित पवार, हे सगळे मुकदम आहेत, सगळ्या टोळ्या आहेत त्यांच्याही.
आपल्याला काय वाटतं राजकारणामध्ये नेमका बदल काय झाला असेल?
बदल काहीच नाही झाला, ही लुटायसाठी आहेत. एकच आहे बघा, मग बच्चनचा चित्रपट होता इन्कलाब म्हणून, इन्कलाब चित्रपटामध्ये त्यानं सगळेच मारून टाकले होते, त्याला मुख्यमंत्री केलं. तसं एकदा ही सगळेच मारून टाकावे आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला मुख्यमंत्री करावं, काहीच उपयोग नाही.
जो शेतकऱ्यासाठी साठी लढणारा नेतृत्व असेल त्यांना आपण मुख्यमंत्री करावं असं आपलं म्हणणं आहे.
हो हो, शेतकऱ्यासाठी, मजूर वर्गासाठी.
काय जरांगे पाटील मुख्यमंत्री केला तर बरं होईल आपलं.
हा, दुसरे हे लय पब्लिक आहे, बोला.
काय म्हणता मामा, काय काय आपली आपली आपलं काय मत आहे?
हां काय नाही, आमचं मत फक्त जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री हो बस, मग काही विषय नाही. त्याला एकतर मग गावचा सरपंच न तू होऊ शकतोस का? अरे सरपंच कशाला? तुमच्या साहेबाला दहा माणसं जमाना, ह्याच्या करोड माणसं जमतेत, कुठं दोन एकरवाला मनुष्य नाही, त्याला काय अपेक्षा आहेत? हा, याला किती बी दिलं तर कमीच पडाले. हा, सारा माती खाऊन माती खाल्ली, गोवा खाल्ली, माती खाणारे लोक आहेत ती, मंत्री, खासदार, आमदार गादोडून बोलायला म्हणून काय नाही. ही जरांगेची तुम्हाला केसाची बी बराबरी नाही म्हणून जरांगे पाटलाची. एक देव मनुष्य आहे ती जरांगे पाटील, म्हणजे पांडुरंगाचा अवतार असं मला तर वाटतं या.
आज भारतीय जनता पार्टीने चारसो पारचा नारा केलेला आहे, तर या नाऱ्याला महाराष्ट्रातून किती प्रतिसाद मिळू शकतो?
हं, आता प्रतिशत काय त्यांना मिळू शकतोय? हा, बारक्या लेकराला बी कळायला ही किती शहाणी आहे ती. हा, बारके लेकरं सुद्धा म्हणतात जरांगे पाटील, जरांगे पाटील, जरांगे पाटील, त्यांच्या स्वप्नात बी जरांगे पाटील आहे. पण यांच्यासाठी काय नाही, बारके लेकरं सुद्धा म्हणतात ही उगम माणसं मूर्खातली मूर्ख आहेत असे बारक्या लेकराचं म्हणणं आहे. जय हरी. घ्या तिकडे द्या.
तर आणखीन काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया. मामा, काय सांगाल की सध्याला मराठा क्रांती मोर्चा किंवा इतर आपले मराठा समाजाचे शांतते शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत, त्याच्याबद्दल काय म्हणाल आपण?
नाही, सरकार मूर्ख आहे खरं तर. हा, शांततेत करायलेत का नाही आंदोलन कुठलं बी असलं, जाणून बुजून हुकुमशाही आहे हे कुणाची, ह्या सरकारची. आता आमच्या इथं रस्ता रोख केला, कुठल्या वाहनाला काही सुद्धा केलं नाही. उगाच उगा आमच्या मराठी बांधव सतरा जणांवर गुन्हा नोंद केले. ह्याच्यात कोणाही सरकार जबाबदार आहे. सरकारला आताच वेळ आली त्याला त्याचा धडा शिकवायची. जरांगे पाटील देव माणूस आहे मराठे पै, जिथं जाताल तिथं लाख दोन लाखाची सभा होईल ग्रामीणला सुद्धा, ह्यांना कुत्रं सुद्धा येईना सभेला. ह ह्यांचे एवढे हाल झालेत. आणि चारशे पार म्हणते ह्याला महाराष्ट्रात चार सुद्धा भेटतात बघा, बी जे पीवाल्याला भेटत नाहीत. एवढा मराठी समाज खवळलेला आहे.
जनसामान्य म्हणून आपली भूमिका काय असेल सरकारविरोधात?
काय त्यांनी एक स जी सरकार येईन त्यांना फक्त शेतकऱ्याला हमी भाव द्यावा. पुन्हा हे असे खोटे नाटे गुन्हे कोणावर नोंद करू नये. हे असलं फोडाफोडीचं राजकारण करून ह्याला काय पुढारी म्हणतात का फोडाफोडीचं? हे हिजड्याचे काय माहिती असलं करायचं म्हणलेस काय? हिजड्याचे काय माहिती, काय सामान्य लोकांचे नाही तर. हां, काय आजी अजित पवार गेला, एकनाथ शिंदे गेला म्हणजे काय त्यांचं सरकार येतं वाटेल काय? कुठले लाभ गेलेत का ते? मतदान आम्ही करणार आहोत त्यांना, कुणाला करायचं काय आमच्या हातात आहे.
तर नक्कीच आणखीन नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल मामा, आता सध्याला आपले जे मराठा आमदार आहेत, खासदार आहेत, यांनी मर मनोज जरांगेला पाटे पांडेपा न देता एस आय टी लागू करा अशी मागणी केली होती.
जरांगे पाटलालाच हे करावं लागेल, मुख्यमंत्री करावं लागेल. यांचं काहीच नाही चालत. यांच्याकडे
उस्मानाबादचा एकमेव खासदार आहे बोलणार आरक्षणावर.
फडण फडणवीसलाच एस आय टी लागू करावी.
काय सांगाल?
हा, जरांगे पाटलावर काय काय घोटाळे केलेत का जरांगे पाटलांनी? ह्या फडणवीसलाच एस आय टी लागू. ह्यानं लाठीचार्ज केला आंतरवाली सराटी महिलावर, ह्यानं आदेश दिले, गोळीबार केला
बोलणारे मागे राहते.
मला काय म्हणायचंय, आपल्या लातूर जिल्ह्यातील एका आमदार आहे, आपल्या लातूर जिल्ह्यातील एक आमदार आहेत ज्यांनी की आपल्या जरांगे पाटलांना जरांगे पाटलांना अटक करा अशी मागणी केली होती.
महिलावर, ह्यानं आदेश दिल्याशिवाय केला नाही.
त्यांच्या विरोधात किंवा इतर मराठा आमदार खासदारांच्या विरोधात आपली भूमिका काय आहे?
हे मराठा आमदार आमचे नाहीतच, विरोधक विरोध बोलते ते आमचे नाहीत.
काही आमदारांचं म्हणणं असं आहे की मराठा समाजानं मला काय दिलं?
काय इत इत मतदान के दिलं, इतके दिवस सत्तेवर बसविलं, काय दिलं, काय द्यायचं आणखीन?
पिढ्या पिढ्या गेल्या म्हणून.
काय जमिनी द्याव्या का लिहून आमच्या? हा, काय द्यायचं आणखीन?
हा नाही बरोबर आहे की काय द्यायचं मग त्यांना मतदान देऊन?
येणाऱ्या होऊ घातलेल्या लोकसभा व विधानसभा इलेक्शनमध्ये आपल्या सामान्य माणसाची भूमिका काय राहील?
आता मतदान होणार नाही. B J P B J P असेल नाही कोणी विरोधक असेल, मराठा समाजाच्या विरोधात बोलणारा किंवा बाकीच्याही समाजाच्या, त्याला मतदान होणार नाही.
नक्कीच या होऊ घातलेल्या लोकश लोकसभेच्या इलेक्शनवरती आमदार खासदार किंवा इतर नेते सांगत राहतात की आपकी बार चारसो पार बी जे पीचा हा नारा आहे, परंतु जनसामान्याच्या व्यथा आपण गावागावात जाऊन त्यांचे मतं जाणून घेत आहोत. तर या मताहून आपल्याला एकच जाणून येतं की भारतीय जनता पार्टीच्या विरोधात प्रत्येक नागरिक हा एक उभा टाकलेला आहे व त्यांची भावना ही तीव्र होताना दिसते. तर मी बे शरद पवार, Bedhadak आवाजसाठी लातूर.